जरांगेंच्या मृत्यूच्या बातम्या व्हायरल होत असल्या प्रकरणात जरांगेंना प्रश्न विचारला असता त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. तसंच मराठा आंदोलनाबाबत सरकारला काही देणं घेणं नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.
ते आता काय असतं, काही सगळे चिंतक असते, त्याला काय कोणी मला मारून टाकीन म्हणतंय, कोणी म्हणतंय त्याला गोळ्या घालीन, कोणी काय लिहितंय. मागं तर असं लिहिलं होतं, याला मारून टाकू, याला असं करू, कथाट्यास सापडून दी, कोणी काय सोशल मीडियावरती करत होतं. पण सरकार, पोलीस मराठ्यांच्या सुद्धा विरोधात असल्यासारखा वागतो, त्यांच्या हातात असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत ना अशा गोष्टीला. अशा गोष्टीला नाही. सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांनाही वाटत असेल घातपात झाला पाहिजे. दुसऱ्याचं उलशिक काय झालं की लगेच ॲक्शन घेतात पोलीस, सरकारसुद्धा, गृहमंत्रीसुद्धा ताबडतोब ॲक्शन घ्यायला लावतात लगेच एस पींना त्यांना की इथं इथं पोस्ट पडली, कारवाई करा, अमकं करा, तमकं करा, संरक्षण पुरवा, सगळं करतं. इथं आम्ही आम्हाला मेलेलं दाखवून द्या, मराठ्याला जिवंत दाखवू द्या, आम्हाला कोणी मारून टाकू द्या म्हणू द्या, आमच्याकडं काय ध्यान नाही त्यांना, ध्यान द्यायला वेळच नाही. मराठ्याचं वाटोळं झालं पाहिजे, आरक्षणात ध्यान देत नाहीत, मराठ्याला धमक्या दिलेल्या त्याच्यात ध्यान देत नाहीत. पण मी नाही भेट, फक्त तू ये म्हणा समोर, मग सांगतो तुला काच का.
Zee चोवीस तास.